भारत की बेटी सुनीता विल्यम्स यांच्या ग्रहवापसीची. तर भारतीय वंशाच्या अमेरिकन अंतराळवीर सुनीता विल्यम्स तब्बल नऊ महिने अंतराळ स्थानकात राहून पृथ्वीवरती परतल्या आहेत. आज पहाटेच त्यांचं यान पृथ्वीवरती पोहोचलं. त्यांच्या परतीची संपूर्ण जगाला प्रतीक्षा होती. सुनीता विल्यम्स आणि त्यांचे सहकारी अंतराळवीर Butch Wilmore यांच्या परतीमध्ये बऱ्याच अडचणी होत्या, पण त्यावरती आता मात करत ते सुखरूप पृथ्वीवरती परतलेत.
They're working on top of the Dragon capsule. Earlier, we saw that person performing safety checks. Now we can see some harnessing being placed around the capsule. This harnessing is what will be used to lift the Dragon capsule than Suni Williams.
That is none other
Big smile, big waves.
एकंदरीतच गेल्या नऊ महिन्यांपासून त्या अंतराळातच अडकल्या होत्या, अनेक अडचणी येत होत्या.
She, like her other crew members, now uh, will be assisted onto
मात्र त्यानंतर Elon Musk यांच्या टीमकडून एक यान तिथे गेलं, त्यांचे चार सहकारी देखील त्यांच्यासोबत गेले आणि त्यानंतर आता अखेर नऊ महिन्यांनंतर हे दोन्ही अंतराळवीर जे आहेत पृथ्वीवरती परतले आहेत.
is they're working on top of the Dragon capsule. Earlier, we saw that person performing safety checks.
तब्बल नऊ महिन्यांचा काळ त्यांनी अंतराळ अंतराळात घालवलाय.
Now we can see some harnessing being placed around the capsule.
त्यानंतर फ्लोरिडाच्या समुद्र किनाऱ्यावरती त्यांचं आज पहाटेच यशस्वी landing झालेलं आहे.
This harnessing is what will be used to lift the
सुनीता विल्यम्स आणि butch wilmore हे दोघेही अंतराळवीर अखेर पृथ्वीवरती परतलेत.
Dragon. Had an on-time splashdown. Uh, looks like we're getting our next crew member here. That is none other than Suni Williams. Big smile, big waves. She, like her other crew members, now uh, will be assisted.
And there we have it, some waves.
International space station को पिछले जून में गए थे, उनमें एक सुनीता विल्यम्स हैं, वे भारतीय मूल की हैं। पाँच जून को जब ये यहाँ से गए थे तो उस समय ये विचार किया गया था कि ये करीब सात दिन वहाँ इंटरनेशनल space station में
कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
रहेंगे और उसके बाद ये बोइंग के स्टार लाइनर से ही वापस आ जाएंगे। सुबह तीन बज के सत्ताईस मिनट पर स्प्लैश डाउन होगा गल्फ ऑफ मेक्सिको में। तो ये एग्जैक्टली कौन सी जगह पे उतरेंगे, ये डिपार्चर टाइम के समय से ही ये लगभग कंफर्म हो सकेगा।
तर केवळ सात दिवसांचा हा त्यांचा दौरा होता, मात्र तब्बल नऊ महिने त्यांना तिथेच घालवावे लागले. काही अडचणी आल्या होत्या तांत्रिक, त्यामुळे त्यांना पृथ्वीवरती परतायला नऊ महिने लागले. सुनीता विल्यम्स आणि butch wilmore पाच जून दोन हजार चोवीसला आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकावरती पोहोचले होते. तांत्रिक अडचणींमुळे दोघांचा आठ दिवसांचा हा प्रवास नऊ महिन्यांपर्यंत लांबला. नासाचा स्पेसएक्सचा ड्रॅगन अंतराळ यानाद्वारे सुनीता विल्यम्स आणि butch wilmore यांना परत आणण्याचा प्रयत्न त्याद्वारे केला गेला. तर स्पेसएक्सच्या क्रू नाईन मोहिमेतील ड्रॅगन अंतराळ यानानं नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीसला I S S वरती यशस्वीपणे लँडिंग केलं. एकोणीस मार्च दोन हजार पंचवीसला सुनीता विल्यम्स आणि butch wilmore यांना घेऊन ड्रॅगनचं आता यशस्वी पृथ्वीवरती लँडिंग झालं.
तर हीच ती दृश्य पाहतोय जेव्हा सुनीता विल्यम्स या पृथ्वीवरती परतल्या आहे. फ्लोरिडाच्या समुद्र किनाऱ्यावरती त्यांचं यशस्वी लँडिंग झालेलं आहे आणि तीच दृश्य आपण पाहतोय. अतिशय रोमांचकारी हा संपूर्ण जो दृश्य होतं, हे संपूर्ण दृश्य असं आहे.
That is, they're working on top of the Dragon capsule. Earlier, we saw that person performing safety checks.
मात्र हे दोघेही आता नऊ महिन्यांनंतर पृथ्वीवरती परतलेत.
Now we can some harnessing being placed around.
ही दोन दृश्य सध्या आपण पाहतोय. सुनीता विल्यम्स जेव्हा पृथ्वीवरती परतल्या तेव्हा त्यांना घेण्यासाठी गेलेले लोक आणि त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद आपण पाहू शकतोय. तर गुजरातच्या त्यांच्या मूळ गावी जल्लोषही करण्यात आला, कारण की सात दिवस फक्त त्या गेल्या होत्या, मात्र नऊ महिने लागले. अनेकांना भीती लागून होती की नेमकं काय होऊ शकतं. प्रयत्न त्यांना केले जात होते परत आणण्यासाठी, मात्र त्यांनी निर्धार सोडला नाही आणि अखेर सात दिवसांच्या या त्यांच्या दौऱ्याचा जेव्हा वेळ नऊ महिने झाला, त्या पृथ्वीवरती परतल्या तेव्हा त्यांच्या मूळ गावी गुजरातमध्ये जल्लोष करण्यात आलाय. तर नेमकं सुनीता विल्यम्स यांनी कामगिरी कोणती फत्ते केली आहे आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहूयात. सुनीता विल्यम्स यांनी space station बाहेर तब्बल बासष्ट तास नऊ मिनिटं घालवली आहेत. अंतराळात सर्वाधिक काळ राहणारी महिला म्हणूनही एक नवा विक्रम त्यांनी प्रस्थापित केलाय. सुनीता विल्यम्स आणि त्यांच्या टीमनं नऊशे तास संशोधन केलं. त्यांनी एकशे पन्नासहून अधिक प्रयोग सुद्धा केलेत. अंतराळ स्थानकात अनेक महत्त्वपूर्ण अशा संशोधन प्रकल्पांमध्ये त्यांनी काम केलंय. एकंदरीतच या संपूर्ण संशोधनाचा आता पुढे काय फायदा होतो हे पाहावं लागणार आहे. मात्र हे संशोधन जे आखलं गेलं होतं ते यशस्वीरित्या त्यांनी पूर्ण केलंय आणि हा वेळ वाढल्यामुळे अनेक नवीन गोष्टींचाही उलगडा त्यांना झालाय.